हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
बोल बोला ताई, खुशाल का?
मस्त, मस्त. काय म्हणता, आज अनुभव शेअर करायचा आहे?
श्री श्री स्वामी समर्थ. हो, अनुभव शेअर करायचा आहे मॅम ताई.
हां, हां. बोला ताई.
अहो नाही का, आम्ही हे माझी मुलगी डॉक्टर आहे, मुलगा डॉक्टर आहे.
अरे बापरे!
हा तर
कमाल! किती स्वामींची कृपा आहे ताई तुमच्यावर.
हा स्वामीचीच कृपा आहे. मी जवळजवळ 2012 पासून याच्यात केंद्र सेवेत आहे.
अच्छा. हां, हां, हां.
हा, 2012च्या आधीपासून सेवेत आहे. मला लय अनुभव आले बरं का, पण माझ्या मुलीचंच लग्न जमाना म्हणून मला अनुभव शेअर करायचा होता.
नाही मग ती सेवा घ्यावी लागेल ताई तुम्हाला.
हा, तिच्यासारखाच बघतो बरं का, पण आम्ही 2-3 वर्षापासून बघतो, पण असं याय ना चांगला ठेपाच येणार, आलं तरी चांगलं येत नाही.
नाही, येईल ताई येईल.
मग मला एवढंच ऐकायचं होतं, तुम्हाला काय सांगावं, आम्हाला इतके अनुभव आलेत मला.
नाही मग अनुभव शेअर करा ताई, तुम्हाला नक्की अनुभव येतील.
हा. तर माझी सासू आहे का, माझ्यातच होती, सासरे माझ्यातच होते. आम्ही तिघं भाऊ आहे.
अच्छा. हां.
तर तुम्हाला सांगते, माझे सासरे माझी सासू आमच्यात टाकली होती, म्हणजे मुद्दाम सगळ्यांनी. तर मी म्हणलं सांभाळू आपण बाईला, त्यांचं आणि माझं माहेर एक होतं.
हां. अच्छा, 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 अच्छा. हां.
हा, तर आम्ही भाऊकीतून मावळण भाषा, चुलत मावळण भाषा होतो, आत्या आणि पाशी.
हां, हां, हां.
तर मग त्यांना भाऊ नव्हता म्हणून मला इथं दिलं होतं, म्हणजे म्हणजे त्यांना माहेरी कुणीच नव्हतं.
अच्छा. अरे बापरे! हां, हां.
हा, तर मग त्यांच्यानंतर त्यांनी काय केलं, मग आमच्याकडे बाई टाकली ना, तर आम्ही 25-30 वर्ष बाई सांभाळली, दुखणं भाणं साड्या सुड्या सगळं सगळं, त्यांना कोणीच नव्हतं ना. आणि नंतर त्या आजारी पडल्या तर त्यांनी कसं मधल्या लेकाकडे गेल्या गेल्या तर तिथं आजारी पडल्या ना, तर ते येऊनच द्यायना त्यांना.
अरे, अरे, अरे! हां. तुमचा मुलगा?
मुलगा नाही, भाई आमचा.
हां, हां. दीर. हां.
हा, येऊनच द्यायना ते दीर आमचे. ते म्हणायचे नाही, आणि आम्हाला आडं लावायचे. मी म्हणायची मी बाई 25 वर्ष सांभाळीन, हे कोण आपल्याला आडं लावायचे. मी म्हणायचे यांनी काहीतरी घोळ केलाय आपल्याला.
बरोबर आहे.
आणि त्यांच्या नावावर 7 लाख रुपये होते, यांनी मुकाट्याच काढून घेतले, आणि कुठे येऊन देते ते आमच्या बाईला.
हां. ओह! बघा किती लबाड.
आणि इतका त्रास दिला माझ्या लग्नापासून तर मला तितक्यापर्यंत त्रास नाही झाला, पण 9 महिने मला लई त्रास झाला मॅडम.
अरे, अरे, अरे!
आणि त्याच्यानंतर मी नाही का मग स्वामी समर्थाची सेवा तर मी करीतच होते. मग मी केली, मी स्वामीला केंद्रात जाऊन म्हणलं माझी सासू जर माझ्यात आली ना तर मी 1.25 किलो पेढे वाटीन ज्या दिवशी, पण मला त्रास नको स्वामी समर्थ.
हां, हां.
तर त्या अवधीला 6 महिने लागले.
बरोबर आहे. बघा.
6 महिने लागले. आणि मग नाही का ते का आम्हाला तिकडे येऊनच नसं देत. आणि माझा जीव तर लई तुटायचा. मी म्हणजे आपल्याला माहेरचे लोक काय म्हणते का ही याच्यासाठी दिली सांभाळली नाही.
बरोबर आहे. नाही आणि 25 वर्ष एकत्र राहिल्यावर प्रेम पण निर्माण होऊन जातं ना ताई.
मला रडू लई यायचं.
एक जीव हं.
हा, आणि त्यांना अजिबात राग नव्हता बरं का ताई, त्यांना अजिबात राग नव्हता.
हां, हां.
आणि लई जीव लावायच्या त्या, म्हणजे त्यांच्या स्वभावासारखा असा कधीच नाही.
हां, हां.
त्या भांडल्या तरी बोलल्या तरी ताबडतोब म्हणायचे, बीजा मला चहा कर ग.
अरे वाह!
<chuckles> हा, आणि मी लई रडायची.
<chuckles> बघा. आई गं!
आणि मग एक दिवस नाही का मग माझे नातेवाईक कोणीच नाही भेटायला.
<chuckles>
मग मी माझ्या वडिलाला फोन केला, माझे वडील आले.
आणि तिकडे गेले गेले ते म्हणजे माझ्या वडिलाला लय बोलले माझे दीर, पण त्यांनी ऐकून घेतलं घेतलं आणि मग त्यांच्या मागं मी यांना लावलं ना, तर मग नाही का बाई म्हणली मला दवाखान्यात जायचं.
हं. हां, हां. हं.
दवाखान्यात नेलं आम्ही, शाहूगावला नेलं आणि लगेच घरी आणलं.
हां.
घरी आणलं ना त्याच्यानंतर मी बाईला जाऊनच नाही दिलं.
हं.
पण बाईना मग ते पैसे काढलेले, आम्हाला बाईच्या नावावरले पैसे माहीत नव्हते ना.
हां, हां.
आणि मग तिने मला सांगितलं असं असं झालं विजा, सगळे पैसे 7 लाख रुपये काढून घेतले. म्हणलं जाऊ द्या मरू द्या तिकडं, कशाला कोणाच्या नादी लागतं.
बरोबर. हां, हां.
हा जाऊ द्या तिकडं तुम्ही तर सगळे. आणि त्याच्यावर 15 दिवस माझ्या हाताने सेवा झाली आणि लगेच त्या मेल्या.
अरे! काय झालं त्यांना?
हा, त्यांना कावीळ झाली होती आणि मग ह्या काय की कावीळ झाली होती.
बघा.
पण मग इतका त्यांनी आम्हाला इतका त्रास दिला होता.
अरे, अरे!
आणि दुसरा अनुभव, माझी मुलगी डॉक्टर.
ताई, स्वामी सगळं बघत असतात. आपण कोणी नाही काही करणार आहे.
आणि माझी आणि माझी मुलगी आहे का, तिचा नंबरच नव्हता लागत मेडिकलला.
हं. अच्छा. हां, हां, हां.
तर मग मी बी स्वामी समर्थाची सेवा केली ना, तर 6 महिन्यांनी तिची त्या टायमाला नीट पेपर होता, असोसिएटचा पेपर होता. असोसिएटचा पेपर दिला पण नीटचा पेपर दिला नव्हता, असं काहीतरी होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, म्हणजे तिचा नंबरच लागला नाही. मग कुठं कोणत्या कॉलेजवर गेलं का म्हणायचे ते पेपर दिला नाही, ते पेपर दिला नाही. तिला तर मेडिकलला जायची हाऊस.
अरे! अरे, अरे, अरे! हां.
आणि मग मी नाही का अशीच मनाने स्वामी समर्थाची सेवा केली ना, तर तिला दिवाळी झाल्याबरोबर कॉलेजनी फोन केला का तुम्ही या म्हणून.
अरे! किती कमाल.
हा, लगेच तिचा नंबर लागला.
बघा.
<laughs> हा.
अजून काय पाहिजे ताई? मुली डॉक्टर आहे, किती मोठी गोष्ट आहे आणि त्यांना खूप भारी स्थळ मिळेल बघा.
हा. हा. असं ना. मग मी म्हणते, मग मी तुम्हाला सांगते, केदाळे दादांनी दिलेली सेवा पण पूर्ण केली, 7 गुरुचरित्र केले.
हां, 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 हां.
आणि उजू त्यांनी जेवढी सेवा दिली का तेवढी सेवा पण केली. आणि आता नाही का गणपती मोचन सेवा चालू आहे माझी सध्या.
हां, हां.
उजूक मग मी मेसेज टाकून बघितला, ते म्हणले करा गणपती मोचन सेवा. म्हणलं गणपती मोचन.
हां, करा, करा. होईल ताई फार लवकर. तुम्ही आता अनुभव शेअर केलाय ना, तुम्ही पुढचा अनुभव तोच शेअर कराल बघा.
हा. आणि तुम्हाला सांगते, एक मुलगा आहे हॉस्पिटलला, कंशी डॉक्टर नगरचे इथं, त्यांच्या हॉस्पिटलला मुलगा आहे एक.
हां. हां.
तो मुलगा त्यांना दोघाला आवडतो. आणि मग मी असं बघितलं पत्रिका बित्रिका होती, पण आपली म्हणजे बोलायला बोलतो तो, पण आमची बोलायची हिंमत होत नाही का मग तुम्ही करा म्हणून असं काही.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
बालू हा, तर मी बालूला म्हणलं, बालू मग माझा मुलगा म्हणला कसं म्हणावं आई आपण त्यांना डायरेक्ट.
हां, बोलायचं काय झालं त्याच्यात?
हा, तर ते म्हणला मग आपल्याला वाटतं का आपण होऊन विचारलं तर आपल्याला जर अचानक नाही म्हणले मग कसं. पण तिला पण आवडत होती, माझ्या मुलावानीच आहे दिसायला.
हो ना? मग कोणी तुमचा भाऊ वगैरे असेल त्यांना मध्यस्थी करा.
हा. आता ते शेतकरी, ते मी डॉक्टर नगरला दवाखान्यात येत ते पोरं प्रॅक्टिस म्हणजे कंशी डॉक्टरकडे एक ड्युटी, एक एक ड्युटी करते आणि आमचा स्वतःची OPD टाकलेली आम्ही नगरला.
बहीण. अरे वाह!
हम्म. गेल्या वर्षी गणपतीच्या टायमालाच टाकलेली आहे, तर चालती चालती पण अजून.
अरे वाह! ताई, ताई तुम्ही शब्द लगेच टाका आणि आता छान गणपतीचे दिवस आहेत.
हम्म.
तुम्ही लगेच शब्द टाका.
हं.
आणि आजचा दिवस तर खूपच छान आहे आणि.
हा, असं का? मग तुम्हाला सांगते, गणपती मोचन सेवा चालू आहे.
हां.
गेल्या वर्षी गणपती पाण्यात पडायच्या आदल्या दिवशी आमच्या ओपीडीचं उद्घाटन झालं होतं. तर 10-15 अजून नवीन आहे, 10-15 होते, कधी 20 होते.
होईल ना, हळू-हळू होईल.
हा.
ते तर खूप वाढेल हो ताई. ते तर विचारूच नका.
हं. माझं पोरग BMS करून MD करतं.
बापरे!
हा आणि हा.
सगळे डॉक्टरच आहेत तुमच्या घरात तर.
हा, नाही दोघंच आम्ही शेतकरी येत.
मग हाच आशीर्वाद मिळाले ना ताई. अ?
आम्ही शेतकरी आहेत ताई.
बघा ना ताई, पण मग हाच स्वामींनी आशीर्वाद दिला, सासूबाईंनी दिला.
हा, आम्ही शेतकरी.
मग काय पाहिजे?
आमची
तरी तुम्ही एवढं शिकवलं मुलांना.
हा, आम्ही शेतीवरच शिकवलं, पण आमच्या सासऱ्याने आम्हाला पैसे दिले होते ना, त्या पैशाचा आम्ही उपयोग केला समज.
बापरे!
आम्हाला तिघाला एका जवळजवळ 20-20 लाख रुपये आले होते.
हां. बापरे, बापरे!
हा, आमची म्हातारी म्हणजे चांगली पार्टी होती. आम्ही ओपन जेलपाशी वावर घेतलेले, 24 एकर वावर घेतलं होतं तिघा जणात.
अरे बापरे! हां.
पैठणला ओपन जेलपाशी.
अरे बापरे! बघा.
हा, तर मग आमची पाईपलाईन आहे धरणावरून,
बापरे! मग काय?
जायकवाडीच्या धरणावरून आमची पाईपलाईन.
बापरे, बापरे, बापरे!
तसं आमचं तसं गाव नेवासा आहे.
हां, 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 हां.
तर आम्हाला नेवासा गावाकडं पण आमची जमीन, घर सगळं आहे आमचं.
मग काही नाही कमी पडणार ताई तुम्हाला.
हं.
सगळं छान होईल बघा तुमचं.
आमचं सगळं छान आहे, फक्त आम्हाला नाही का एक मुलगा स्थळ चांगलं भेटलं ना, मग आमचे.
नाही मिळणारच. आवडलाय ना मुलगा, लगेच तुम्ही आजच शब्द टाका.
हा.
मध्यस्थी भावाला किंवा असं जवळच्या व्यक्तीला करा.
हा. हा,
बहीण, बहिणीचे मिस्टर किंवा भाऊ.
आता तिथं दोनच पोरं आपले, दुसरं कोणाला टाकायला येतात. त्याला तर म्हणलं मी काल, तू म्हण बालू.
हं. हां.
तर तो म्हणला, आई कसं म्हणावं रे, मला तर आवडतं म्हणे, पण कसं करायचं आपण.
मग बोलायला सांगा आज त्याला, तो तिथे असेल ना ड्युटीवर तर लगेच बोलायला सांगा.
असं का? हा, म्हणजे तो MBBS आहे.
हं. हां, मग चांगलं आहे ना ताई.
हम्म. मग आमची काय अपेक्षा आहे, त्यांना आवडतं ना, तर मग वाटतं हो बा, असं वाटतं.
हां, होईलच, होईलच.
हम्म. दुसरं काय.
होईल, सगळं जुळतंय ना, मग काही प्रश्नच नाही.
हम्म. हम्म.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
तसं मग सगळं आमचं.
तुम्ही टेन्शन बिलकुल घेऊ नका.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हम्म.